नमस्कार, आपण इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ क्रमांक 3, आम्हालाही हवाय मोबाईल या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न 1, कोण कोणास म्हणाले ते लिहा. 1. माझं एकदा ऐक ना आई. उत्तर, मुलगी आईला म्हणाली. 2. कशासाठी म्हणजे काय? उत्तर, मुलगी आईला म्हणाली. 3. अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. उत्तर, दादा मित्राला म्हणाला. 4. उद्या नक्की येणार शाळेत. Thank you sir. उत्तर, मुलगी शिक्षकांना म्हणाली. प्रश्न 2, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. मुलगी कोणाशी बोलत आहे? उत्तर, मुलगी आईशी बोलत आहे. 2. बाबांनी मोबाईल कोणाला घेऊन दिला? उत्तर, बाबांनी दादा व ताईला मोबाईल घेऊन दिला. 3. बाबांकडे किती मोबाईल आहेत? उत्तर, बाबांकडे 2-2 मोबाईल आहेत. 4. ताई कोणाची लाडकी आहे? उत्तर, ताई आईची लाडकी आहे. 5. आईला कोण रागावते? उत्तर, आईला आजी रागावते. 6. आम्हालाही हवाय मोबाईल या पाठाचे लेखक कोण आहेत? उत्तर, आम्हालाही हवाय मोबाईल या पाठाचे लेखक सूर्यकांत सराफ हे आहेत. प्रश्न 3, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. 1. सगळे, सर्व. 2. गरज, निकड. 3. मित्र, सोबती. 4. गंमत, मजा.
प्रश्न 4. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. 1. लवकर, उशिरा. 2. नेतो, आणतो. 3. आता, नंतर. 4. येशील, जाशील.